मला थोडासा उशीर झाला पद्मश्री पुरस्कार देताना.
पण माझं होतं फक्त मिळायला पाहिजे आहे.
हम्म.
आणि ते मी म्हणजे तेच साध्य करायचं मी ठरवलं. एका दिशेनेच मी जात होतो आणि त्याच दिशेने मला जायचं होतं फक्त.
हम्म.
त्याच्याशिवाय मी दुसरा काही विचारच केला नाही. तर मी एकच ठेवलं होतं की आपल्याला मिळवायचं तर सरळ, मी ठरवलंच होतं पहिल्यांदा की जर आलो तर स्टेट वरती जाईल, नाही तर करायचं.
हम्म. हम्म.
मुळात हे क्षेत्र इझिली मिळण्यासारखं नाहीच आहे.
खरंय.
स्क्रिप्ट घेतला तर मी पहिल्यांदा हे ठरवत असतो कुठे कुठे कसं कसं काय काय करायचं, आणि ते कठीण जर काम केलं तरच ते सगळं साध्य होतं, नाही तर नाही.
हम्म. बरोबर.
आता काय वेब सिरीज म्हणजे असं काय वेगळं काही करायला लागत नाहीये.
हम्म.
वेब सिरीज ही टेक्निकली वेगळ्या वेगळ्या घेतलं जाते तो एक भाग. पण, पण मला कोणी फोन केअर करत नाही कधी.
<chuckles>
कोणी येऊन मला भेटायला, मी नाटक करतो असेल कधी कधी कोणी भेटायला येत नाही, एखाद दुसरा आला तर. दडपण आणि फ्राईट ही गोष्ट वेगळी आहे. एक माणूस हा दुसऱ्यासारखा नसतो.
आणि घरातही तसेच असाल.
नाही.
मग? नमस्कार, LagavBatti ह्या चॅनलमध्ये मी मधुरा तुमचं मनापासून स्वागत करते. King of Marathi film industry म्हणून ज्यांची ख्याती आज जगभरात प्रस-, प्रसिद्ध आहे किंवा जगभरात पसरलेली आहे, असे आपले लाडके अभिनेते ashok saraf आज आपल्या सोबत आहेत. ashok saraf, खूप खूप स्वागत आहे तुमचं LagavBatti या चॅनलमध्ये.
धन्यवाद, thank you, thank you.
Ashokmamaच खरं तर मला सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला अभिनंदन करायचे, कारण की आज महाराष्ट्र भूषण नंतर पद्मश्री पुरस्कार तुम्हाला जाहीर झालाय. खूप छान वाटतंय सगळ्याच इंडस्ट्रीला, सगळ्या चाहत्यांना. आणि आम्ही लहानपणापासून खरं तर तुमचा हा प्रवास बघत आलोय. मात्र आजही असे अनेक जण आहेत की त्यांना तुमचा पूर्वीचा प्रवास जो आहे तो ठाऊक नाहीये. म्हणजे ययाती आणि देवयानी ह्या संगीत नाटकांपासून खरं तर हा प्रवास तुमचा सुरू झाला आणि तो आज पद्मश्री पर्यंत जाऊन पोहोचलाय. काय सांगाल?
याच्याबद्दल मी बरंच काही सांगितलेलं आहे आधीच, <clears throat> किंवा लाख लोकांना जास्तीत जास्त माहिती आहे त्याची.
हम्म. बरोबर.
पण एकोणीसशे सदुसष्ट हे पहिल्यांदा मी केलं होतं ते नाटक, तेव्हापासून जी माझी सुरू झाली ती आत्तापर्यंत.
हम्म. वा.
पुढे सिनेमा केला मी नाईन्टीन सेव्हन्टी वन पासून, तो आता पन्नास वर्ष बावन्न वर्ष झाली त्याला.
हम्म. क्या बात है.
आणि म्हणजे काय तसा मी काही वेगळेपण त्याला मला वाटत नाही, कारण काय असतं, मी एका एका दिशेनेच मी जात होतो आणि त्याच दिशेने मला जायचं होतं फक्त.
हम्म. हम्म.
त्याच्याशिवाय मी दुसरा काही विचारच केला नाही.
बरोबर.
त्यामुळे काय काय असतं, तुम्हाला काही जर मिळवायचं असेल, फोकस ठेवला पाहिजे, काहीतरी मिळवायचं असेल तुम्हाला ते तसं करावंच लागतं.
फोकस ठेवला. हम्म. हम्म.
<clears throat> तर कायम आपण करायचं तर हेच करायचं आणि याच्यातच प्रावीण्य मिळायचा हा भयानक अट्टा अट्टाहास.
हम्म. ध्यास होता.
आणि त्यामुळे काय झालं तर मग मिळेल ते कसे काय काय करता येईल, काय काय करता येईल असा विचार केला.
बरोबर. हम्म. हम्म.
बरं, ही इंडस्ट्री अशी आहे, नाटक काय किंवा सिनेमा काय, ही तुम्ही आता काम केलं म्हणून चालत नाही, तुम्ही पुढे काय करता याला जास्ती महत्व आहे.
हम्म. हम्म.
कारण हे आता झालं, पण त्याच्यापेक्षा पुढे काहीतरी आहे ना.
बरोबर. खरंय.
बरं, या इंडस्ट्रीत असं आहे, इतकं वास्ट वास्ट इंडस्ट्री आहे की तुम्ही त्यात कराल तेवढं थोडं आहे.
अगदी अगदी.
प्रत्येक गोष्ट ही शोधणं, हे आज असं असलं तर उद्या तो वेगळंच असं पण असू शकतं.
हम्म.
तेव्हा ते आपल्याला काय काय करायचंय ह्याचा विचार आपण नेहमी करत राहायला पाहिजे.
हम्म. हम्म.
तुम्ही एखादा रोल केला किंवा एखादं कॅरेक्टर केल्यानंतर तुम्ही त्यात मिळवली फार असं होऊ शकत नाही, त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं आहे.
हम्म. नाविन्याचा शोध.
किंवा तुम्ही एक मी आर्टिस्ट आहे असं म्हणू शकत नाही, तुमच्यापेक्षा एक कोणतरी आहे जो तुम्हाला माहीत नसेल किंवा जो ज्ञात नसेल, लोकांना पण माहीत नसेल, पण असे असे कित्येक आहेत अजूनही, असे कित्येक नट की त्यांचा त्यांना हे मिळालेलं नाही जास्ती, म्हणजे त्यांच्याकडे लक्ष गेलेलं नाही कोणाचं आणि त्यांनी मिळालं नाही आणि दाखवू शकले नाहीत कोणाला.
खरंय. हम्म. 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 अगदी. हम्म. स्टेज मिळालं नाही. बरोबर. हम्म.
तर मी एकच ठेवलं होतं की आपल्याला मिळवायचं तर सरळ, मी ठरवलंच होतं पहिल्यांदा की जर आलो तर स्टेट वरती जाईल, नाही तर करायचंच नाही.
हम्म. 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 आणि ते पूर्ण केलं.
पूर्ण केलं आणि मला त्याचाच जास्ती आनंद आहे की मी तिथपर्यंत पोहोचू शकलो.
अगदी. खरंय.
आता ही पायरीच होती, एक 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 पायरी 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 शेवटी आता
हम्म. अगदी. म्हणजे आतापर्यंत अनेक पुरस्कार मिळाले, त्याच्यानंतर आता महाराष्ट्र भूषण आणि आता पद्मश्री, एवढं वरपर्यंत तुम्ही तुमचा करिअर ग्राफ जो आहे तो वाढतच गेला.
वाढतच गेला.
अगदी. पण हे सगळं आहेच, पण अनेक जण असं म्हणतात की तुम्हाला थोडासा उशीर झाला पद्मश्री पुरस्कार देताना, असं अनेकांचं म्हणणं आहे, अनेकांचं मत आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही काय आहे, हा त्यांचा दृष्टिकोन आहे, हा त्यांना वाटत असेल, कारण त्यांचं माझ्यावरचं प्रेमच बोलते आणि काही नाही.
<chuckles>
त्यांना असं वाटतं की या माणसाला आधी मिळायला पाहिजे होता.
हम्म. हम्म.
माझं लक्ष असं की मिळायला पाहिजे होता असेल, त्यांच्या दृष्टीने बरोबर असेल त्यांच्याकडे, मी मी म्हणत नाही मी मिळायला पाहिजे होता, पण त्यांच्या दृष्टीने बरोबर असेल, पण माझं होतं फक्त मिळायला पाहिजे आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
आणि ते मी म्हणजे तेच साध्य करायचं मी ठरवलंच होतं.
अगदी. आणि ते साध्य झालंय.
झालं साध्य ते.
अगदी. खूप वेगळा आनंद आहे त्याचा.
विलक्षण आनंद. आणि आपण केलेली आतापर्यंत कुठेतरी वरती रजिस्टर होते, लोकांपर्यंत पोहोचते, याचा आनंद सॉलिड आहे.
हम्म. अर्थात किंग ऑफ उगाचच मराठी फिल्म इंडस्ट्री असं म्हणत नाही सर तुम्हाला, कारण आज आपण बघितलं तर गुगलवर जर सर्च केलं तर पहिलं नाव तुमचंच येणार आहे. म्हणजे अमिताभ बच्चन नंतर मराठी फिल्म इंडस्ट्री गाजवणारे आणि आजही तितक्याच जोमाने तितक्याच उत्साहात काम करणारे खरं तर व्यक्तिमत्व, अभिनेते, म्हणजे एवढा उत्साह कसा येतो मला हेच समजत नाही की आज आमच्या वयातही आम्ही असे थकून जातो थोडंसं जरा जास्त काम केलं तर. म्हणजे तुमच्याकडे तो जो सळसळचा उत्साह आहे त्याबद्दल जाणून घ्यायचंय.
हा.
<chuckles>
काय आहे, तुम्ही जी गोष्ट करता त्या गोष्टीत तुम्हाला किती इंटरेस्ट आहे, किती आवड आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने करताय त्याच्यावर अवलंबून आहे.
हम्म. खरंय. अगदी.
कारण तुम्ही ती गोष्ट जर नुसती करायची म्हणून के-, केली तर तुम्हाला कधीच साध्य होणार नाही किंवा तो आनंद मिळणारच नाही.
हम्म.
पण मला हेच करायचंय, मला ह्याच्यानंतर त्याच्यानंतर हेच करायचंय, त्याच्यानंतर मला आणि हे ट्राय करायचंय, हा सतत म्हणजे हे असला पाहिजे.
हं.
एका गोष्टीने कधी होत नाही.
बरोबर. हं.
आणि तो जर असेल तुम्ही ती लगन एक म्हणतो ना आपण ज्याला असली पाहिजे, तो असला तरच हे साध्य होतं, नाही ते होऊ शकत नाही.
हं.
नाही तर होतं काय, किती जणी चांगलं करून जातात पण कित्येक वेळा त्यांच्या नशिबात नाही होत तसं.
बरोबर. खरंय, खरंय.
त्यासाठी त्यांचा पाठपुरावा केला पाहिजे.
हं.
मी फक्त एकच आहे म्हणजे घो हा घोडा जसा असतो ना, घोड्याला असं बांधलेलं असतं, झापड असेल ते झापड इथे कुठे बघत स्ट्रेट जातो.
आपल्या ध्येयावरती लक्ष ठेवणं. बरोबर. हं. झापड असते. हं.
तसं आहे. मी बाकी काही बघितलं नाही, मी कुठलंही दुसरं काही केलेलं नाही.
<chuckles> हं.
स्टेज आणि सिनेमा बस याच्या पलीकडे.
अगदी. म्हणजे मला अ, जर आपण खरं तर कोणाची कोणाशी तुलना करू शकत नाही. पण आज अ, हिंदी फिल्म इंडस्ट्रीमधले अमिताभ बच्चन असतील किंवा आ- आज मराठी फिल्म इंडस्ट्रीमधले ashok saraf असतील. जर ह्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर दोघांनी स्वतःचं कामावरती खूप फोकस ठेवला आणि म्हणूनच आजही ते ह्या इंडस्ट्रीमध्ये टिकून आहेत आणि खूप चांगलं नाव कमवून आहेत. आज तुम्हाला पद्मश्री सारखा पुरस्कार मिळतोय, महाराष्ट्र भूषण पुरस्काराने गौरवलं गेलंय, हे सगळं आहे. अ, तुमचं एकूणच आपण बघितलं तर करिअर फार वेगळ्या पद्धतीने, म्हणजे छोटी छोटी कामं असतील, हिंदी अ, सिनेसृष्टीमध्ये सुद्धा तुम्ही पाऊल ठेवलं. म्हणजे आम्हाला आठवतंय की अ, मला वाटतं क्या प्यार किया तो डरना क्या ह्या चित्रपटामध्ये, अ, येस बॉसमध्ये, अ, बेटी नंबर वन मध्ये, हा तेच, असे अनेक हिंदी चित्रपट असतील, ह्यामध्ये तुम्ही काम केलं, खूप वेगळ्या भूमिका गाजवल्या, आजही लोकांच्या त्या लक्षात आहेत.
पन्नास पिक्चर झाले माझे.
मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुद्धा आजही धनंजय माने, प्रोफेसर धोंड हे सगळे सगळ्यांना आठवत आहेत. कोणी विसरलेलं नाहीये. म्हणजे इतके तुम्ही बारकाईने ते कॅरेक्टर्स खरं तर निभावले आणि आजही लोकांच्या लक्षात आहे. काय म्हणजे नेमकं काय तेव्हा ऊर्जा कुठून येते ही सगळी? कारण आज आपण फिल्म इंडस्ट्री किंवा हे सगळं बघतोय तेव्हा लक्षात नाही राहत की आम्ही कुठला चित्रपट बघितलाय आता आणि आता कोणता हिरो आठवतोय किंवा हिरोईन आठवते, असं का?
अरे मी हेच सांगितलं ना तुम्हाला, तुम्हाला काय करायचंय तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे ना, नाहीतर नाहीतर येतात आणि जातात हो असे.
बरोबर. हम्म.
पण तुम्हाला काय करायचंय हे ठेवा ठेवायला पाहिजे, लक्षात ठेवायला, म्हणूनच मग लक्ष राहतं तुम्हाला, नाहीतर असं इझिली मिळण्यासारखं नाहीये.
हम्म.
मुळात हे क्षेत्र इझिली मिळण्यासारखं नाहीच आहे.
खरंय.
इकडे तुम्हाला मेहनत करायलाच पाहिजे.
पण प्रत्येक क्षेत्रामध्ये मेहनत ही असतेच.
अर्थातच असतात, असते प्रत्येक ह्याच्यात असते, पण हे जास्ती आहे.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
कारण इकडे तुमचा ग्लॅमर आहे, पण इकडे तुमच्या बुद्धिमत्तेचा जास्ती आहे.
ग्लॅमर आहे. हम्म.
तुमचा चेहरा, तुमचा चेहरा तुम्ही कसा हे करू शकता, तुमचं स्पीच काय, तुम्ही वा डायलॉग कुठल्या प्लेस करू शकता, तुमची रेंज काय बोलण्याची, तुमची, हे सगळं तुम्हाला म- मांडावं लागतं.
हम्म. हम्म. अगदी, अगदी.
आता मी आता सुद्धा मी जसं मी पहिल्यांदा करत असतो, स्क्रिप्ट घेतला तर मी पहिल्यांदा त्यातलं हे ठरवत असतो, कुठे कुठे कसं कसं काय काय करायचं, काय काय बड हा सगळं ते माझं कायम चाललेलं आहे.
बरोबर. हम्म. बरोबर. कुठे पॉजेस घ्यायचे आहेत. बरोबर आहे, बरोबर. त्याचा अभ्यास करणं पण तितकंच महत्वाचं आहे. नुसतं आलं स्क्रिप्ट वाचून असं असं नसतं.
नाही, तसं नाही होते ते. मग नुसतं डायलॉग बोलणं होतंय.
बरोबर, बरोबर.
डायलॉग बोलणं का, आता डायलॉग काय, डायलॉग ही गोष्ट अशी आहे की ती अशी नुसती बोलली तर होत नाही कधी.
हम्म. नाही नाही, खरंय.
त्याला एक मिनिंग आहे.
हम्म.
कुठलाही तुम्ही पॉज घेता त्याला एक मिनिंग आहे.
अगदी.
तुम्ही लुक मारता तो एक मिनिंग आहे त्याला. प्रत्येकाला तुम्ही कुठल्या पिचला बोलता यालाही सुद्धा मिनिंग आहे.
अगदी.
तुम्ही विस्पर केव्हा बोलता त्याला एक अर्थ आहे. हे सगळं तुम्हाला कधी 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 करायचं आणि त्याला योग्य ठिकाणी बसवणं हे सगळ्यात जास्ती कठीण काम आहे.
हम्म.
आणि ते कठीण जर काम केलं तरच ते सगळं साध्य होतं, नाही तर नाही.
<chuckles> मग
मी मला रोल किती कसला मिळाला यावर होत नाही, तुम्ही तो कसा केला याला जास्ती महत्व आहे.
नाही. बरोबर. आणि डाऊन टू अर्थ राहणं फार महत्वाचं.
डाऊन टू अर्थ हा तुमचा नंतर स्वभावाचा भाग झाला.
बरोबर आहे. हम्म.
डाऊन टू अर्थ असणे स्वभाव स्वभाव
नाही, बऱ्याचदा असं होतं की आत्ताच्या ह्या काळामध्ये आम्ही बघतोय की एखादा रोल मिळाला किंवा एखाद्या अ, सिनेमामध्ये छोटीशी भूमिका मिळाली तरी सुद्धा तो एक अ, माज चढतो चेहऱ्यावरती. तसं होता कामा नये. पण आजही आज पूर्वीचे जे कलाकार आहेत, कलाकार मंडळी आहेत, त्यांच्याकडे बघितल्यावरती एक वेगळा उत्साह बघायला मिळतो. त्याचबरोबर एक तेज आहे आजही. आज तुमच्या वयाच्या एवढ्या पंच्याहत्तरी तुम्ही गाठलेली असताना सुद्धा तुम्ही आज एवढ्या तेजस्वी आहात. आजही तेवढ्याच ताकदीने तुम्ही भूमिका स्वी- म्हणजे निभावताय. सिरियल असेल किंवा नाटक असेल, हे सगळं आहेच अशोक मामा. पण जर आत्ता विचार केला तर आता सध्या वेब सिरीजचा जमाना आहे, तर तुम्हाला पुढच्या भविष्यामध्ये वेब सिरीज करायला आवडेल का?
वेब सिरीज म्हणजे असं काही विशेष नाही आहे मोठं, कारण काय सगळीकडे अभिनय हा सगळीकडून चांगला तोच असतो ना.
नाहीये, बरोबर आहे. हम्म.
एखादी गोष्ट करायची तर फक्त त्याचे हे वेगवेगळे तऱ्हा ठरलेले असतील, प्रकार ठरलेले असतील, पण अभिनय हा तोच.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अभिनय हा महत्वाचा. आता काय वेब सिरीज म्हणजे असं काय वेगळं काही करायला लागत नाहीये.
हम्म.
वेब सिरीज ही टेक्निकली वेगळ्या वेगळ्या घेतलं जाते तो एक भाग जो लोकांना जास्ती आवडतोय.
बरोबर. खरंय.
आता आपल्या बाकीच्या टीव्ही मध्ये जे सिरियल्स होतात या कित्येक वर्ष चाललेले असल्यामुळे सत्यानाश होतो त्याचा.
हम्म. हम्म. हो.
तिकडे होत नाही ना तसं.
होत नाही.
तिकडे ती ठराविक ठेवलेल्या ह्याच्यात तेवढंच हे तसंच हे केलेलं असतं.
हम्म.
बरं, त्यांची टेकिंगची स्टाईल पण वेगळी,
बरोबर. हम्म.
त्यामुळे ते जास्ती पॉप्युलर होतं आणि एका ह्याच्यात संपलं, लोक खुश असतात त्याच्यात.
बरोबर. हम्म.
हे वर्षानुवर्ष नाही बघत कोणी, कारण ते काय त्यांना लिंक लागतच नाही ना.
बरोबर.
मग तुम्हाला कंटिन्युअसली बघायला पाहिजे, नाही तर मग असं टकलं मध्ये तर तो फरक होतो.
<chuckles> खरंय. हम्म.
मला त्याच्यात तसं नाही, शेवटी कुठेही गेले तरी कामही करायलाच पाहिजे, कुठेही ऍक्टिंग करायलाच पाहिजे.
हम्म. अगदी.
तर तो मला ती करते ती त्याच्या हिशोबाने कशी करता येईल याच्यावर माझा जास्त हे असतो.
म्हणजे तुम्ही नेहमी नव्याचा स्वीकार करताय.
नव्याचा स्वीकार म्हणजे सगळेच नव्याचा नाही, नव्याचा काय त्यालाही अर्थ असला पाहिजे काहीतरी.
हा. <laughs> मग तो अर्थ काय नेमका तुमच्या मते?
आता काय आहे, आता ऍक्टिंग आता बघा, आता इतकी एक जण करतात, पण सगळ्यांची काही एकासारखी नसते.
खरं. नाही.
पण एक अशी यशस्वी होतो त्यातला का होतो, कारण तो काय ते करतो लोकांना पचतं, दुसरा नाही होत.
हम्म.
का होत नाही?
हम्म.
त्यामुळे ते करायचं ते योग्य त्यावेळेला करावं लागतं, हे महत्वाचं आहे जास्ती.
हं. आता तुम्ही अ, हे सगळं बोलतायत की नाविन्याचा शोध घेणं किंवा त्या सगळेच सगळेच जण ऍक्टिंग करतात, पण एक पॅशन लागतं प्रत्येकामध्ये, तर ते असेल तर नक्कीच आपण एक वेगळा ठसा ह्या इंडस्ट्रीमध्ये उमटवू शकतो. आज अनेक स्टार पुत्र आहेत किंवा त्यांच्या मुली आहेत या इंडस्ट्रीमध्ये उतरतात. आज तुमचा मुलगा सुद्धा खरं तर अ, आत्ता सध्या तो शेफ म्हणून आहे किंवा अ, इंग्रजीमध्ये त्यांनी अ, स्वतःचा एक वेगळा ठसा उमटवलेला आहे. ह्या सगळ्या अ, मध्ये त्यांना यावंसं वाटलं नाही का ह्या इंडस्ट्रीमध्ये?
नाही वाटलं त्याला ना, म्हणजे तो करत नाहीच नाही, तो अतिशय चांगली ऍक्टिंग पण करतो, व्हॉइस डबिंग पण करतो, तो स्क्रिप्ट रायटिंग पण करतो.
कारण ते व्हॉइस डबिंग पण करतात. हां. हं.
तो त्यांनी एका एक एकांकी एकांकिका म्हणजे एक शॉर्ट फिल्म त्यांनी पण केलेली आहे स्वतः, मला अजिबात न विचारता किंवा निवेदिताला पण न विचारता.
बरं, बरं. <chuckles> अरे वाह!
आणि मी बघितलं तेव्हा मी चकित झालो, म्हणजे हे कुठून आलं याच्याकडून?
हां. हं.
पण त्याला इंटरेस्ट नाहीये त्याच्यात.
हं.
त्याचं एक वाक्य त्याचं, तो म्हणाला काय म्हणाले, ही इंडस्ट्री अशी आहे, हे जे काय माझ्या वडिलांनाच यश मिळालं पण मला मिळेल म्हणून सांगता येत नाही, त्यांनी केलं तेवढं मी करीत नाही असं वाटत नाही.
हं. हं. खरंय.
इतकं म्हणजे ठाम होतं त्याचं मत त्याचं, त्यामुळे त्याने वेगळं केलेलं बरोबर म्हणून त्याने मग दुसरं हे निवडलं, नाही तर तो असे छान करायचा.
हं. हं. हं.
बरं हे त्याला मी आम्ही नाही सांगितलं, त्याचं त्यांनी ठरवलं, त्याने ठरवलं.
उपजतच आहे. बरोबर.
म्हणजे स्वतःच हे तुम्हाला कळलं पाहिजे स्वतः काय ते
कळलं पाहिजे. बरोबर आहे. आणि अ, एक वेगळेपण असतंच प्रत्येकाला, प्रत्येकाचं एक वेगळं पॅशन असतं. जसं तुमचं ॲक्टिंगचं पॅशन आहे, निवेदिता ताईंचं तसं पॅशन आहे. अ, अर्थातच अ, आज आपण बघितलं तर अ, पद्मश्री पुरस्कारापर्यंत आज तुम्ही पोहोचलेला आहात. ह्या पुढे देखील तुम्हाला अनेक पुरस्कार मिळो असेच अ, हे तर आहेच. पण त्याचबरोबर आत्ता जर थोडंसं आपण पाठी गेलो तर अ, आज अनेक मित्र मैत्रिणी तुमचे कॉलेजमधले असतील, शाळांमधले असतील, आजही तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत?
काय आहे. वास्तविक मला वाटतं घाबरतात माझ्याकडे, कारण काय वास्तविक आहेत आहेत पण मला कोणी फोन केअर करत नाही कधी.
<laughs> असं का? <chuckles>
कोणी येऊन मला भेटायला, मी नाटक करतो असेल कधी कधी कोणी भेटायला येत नाही, एखाद दुसरा आला तर ते म्हणे अरे कसं जायचं असं होतं त्यांना.
बरं, बरं.
आहे फोन करायचं कसा काय बोलायचं
पण मग आता तुम्ही आता तुम्ही ह्या ह्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून तुमच्या मित्र-मैत्रिणींना काय सांगाल?
काय सांगणार नाही त्यांना, त्यांना माहित नाही काय अजून, त्यांना माहिती आहे ashok saraf आहे तोच आहे, काहीतरी ते बदलणार नाही तो.
<chuckles> <chuckles> बरोबर. पण अ, खरं तर अ, अनेक चित्रपटांमध्ये असेल किंवा अनेकदा आम्ही तुम्हाला असं कॉमेडी करताना बघितलेलं आहे. पण ashok saraf हे मुळात मितभाषी आहेत, असं का?
म्हणजे काय बडबडणारच असलं पाहिजे, काय बडबडणार आहे मी.
<chuckles> तसं नाही. हां.
मी फार ठराविक लोकांकडे बडबडतो
हं.
आणि ठराविक वेळेला बडबडतो.
हं.
काय असतं, तुम्ही बोलणं तुमचं काय असेल आणि ते बोलणं कशासाठी वापरताय हे महत्वाचं असतं.
हं. हं.
गावच्या गप्पा मारणं म्हणजे त्याला काही म्हणजे म्हण हे म्हणत मजा म्हणत नाही, ते म्हणजे बोलणं नव्हे.
नाही, बरोबर. लॉजिकल टॉक म्हणतात तसं.
आता मी माझं काय असतं, मी तेव्हाच मी तोंड उघडतो.
हं. हं.
आता आमचं जेव्हा हे सुरू होतं, शूटिंग सुरू होतं, मी थ्रू आउट शूटिंग मी नुसत्या जोक्स मारत असतो.
हं. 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 <chuckles>
मला सगळ्यांना हसत ठेवायचं असतं.
ते तर आम्हाला माहितीच आहे.
याचं कारण काय असतं, त्याचा सिरियलवर परिणाम होतो किंवा नाटकावर होतो किंवा सिनेमावर होतो.
<laughs> बरोबर आहे. खरंय, खरंय. ते फ्रेंडली अ, ॲटमॉस्फिअर असलं पाहिजे.
असे राहतात ते.
बरोबर आहे.
माझे माझे माझ्याबरोबर जे लोक येतात त्यांना मी कधी असं एक, आता काय होतं, सिनियॉरिटी प्रमाणे काही जण लचकतात यायला.
हं. हं, हं.
मी मोठा कोणी नट आहे असं काही नाहीये, पण सिनियॉरिटी म्हटलं की नाही तर त्यांना पहिल्यांदा पहिल्यांदा त्यांना आणणं आपल्यात हे सगळ्यात महत्वाचं असतं.
बरोबर. रिस्पेक्ट असतो ना. हं. हं.
असं एका नटाच्या झालं, लचकत होता. मी त्याला विचारलं, ये इकडे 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 काय करतो, इकडे बस बस, काय काय म्हणतो आणि आणि काय चाललंय सध्या तुझं, अच्छा अच्छा बरं, मग हे नाटक करतो, अच्छा तो जो येत याला घाबरत होता तो माणसाला आणि त्यांनी सुंदर काम केलं.
हं. <chuckles> <chuckles>
याचं कारण याचं असं आहे की तुम्ही त्या माणसाला तुमच्यामध्ये आणा
हं.
तर मग ते बरोबर होतं, नाही तर नाही होत.
खरंय, खरंय.
आणि मला ते आवडत नाही की का मी जर मी मी काम करतो, मी काम करतो असेल, मी काम करतो, पण माझा समोरचा माणूस जर तसा नसेल ना तर त्याचा काही उपयोग नसतो.
हं. तुम्हाला काम करताना कधी दडपण जाणवलं का? कुठलीही भूमिका साकारताना, मग हिंदी असेल किंवा मराठीमधली असेल?
ते काय असतं माहिती आहे, दडपण आणि फ्राईट ही गोष्ट वेगळी आहेत.
हं.
दडपण हे असणं हे काही क्षणापर्यंत असतं, ते दडपण नंतर ते जाऊ शकतं.
हं. बरोबर.
घाबरणं मनातून हे दीर्घकाळ राहणार आहे.
बरोबर.
आता दडपण मलाही असतं.
हं.
मी अजूनही तुम्हाला सांगतो की स्टेजवर पहिली एंट्री घेताना मला नेहमी दडपण असतं, कारण आपण काय सांगू शकत नाही कुठल्या वेळेला काय होईल, मी होणार ते बरोबर होणार की दड पहिलं दडपण असतं.
अगदी. हं.
एकदा तुम्ही एंट्री घेतली तर ते सुरू झालं की मग तुम्हाला काय वाटत नाही.
हं. हं. हं.
मला भीती भीती कोणाची वाटत नाही, पण भीती भीती काय नाही.
हां.
बड्या बड्या लोकांमुळे काय काय भीती नाही आपल्याला, पण
नाही, अर्थात. <laughs> असंच अ, असंच असलं पाहिजे खरं तर. भीती नसली पाहिजे, पण दडपण थोडंफार प्रत्येकाला येतच येत असतं.
दडपण येतच ते, आणि ते दडपण असणं बरं आहे.
असणं असलं चांगलं. बरं.
नाहीतर तुम्ही काय व्हाल, तुम्ही ढील क्या है यार हम कर देगा, नाही होत असं.
हां.
तुम्ही हम कर दे असं नाही होत आहे.
हं.
तुम्हाला ते विचार करायला पाहिजे काय करायचंय.
हं, हं. अशी कोणती भूमिका अजूनही करावीशी वाटते?
बऱ्याच आहेत.
तरी साधारणपणे उदाहरण उदाहरण?
साधारणपणे सांगायला तुम्हाला तुम्हाला मला इथे थांबावं लागेल.
<laughs>
नाही काय असतं माहिती, मान माणूस जेवढी माणसं तेवढ्या प्रकृती.
हं.
एक माणूस हा दुसऱ्यासारखा नसतो.
हं.
हा एक असा घडत असतो जो वेगळाच काहीतरी वेगळाच स्टाईलचा असतो.
हं.
या माणसासारखं मी केलेलं आहे का, पण यासारखं नाही केलं ना.
हं. हं.
बरं यासारखं केलं, पण तो आहे उभा त्याच्यासारखं नाही केलं.
हं.
मग मी असं म्हणून सांगू कसं कुठला मला हे रोल आहे म्हणून.
पण अ, साधारणपणे ऐतिहासिक अ, चित्रपट आपल्याकडे येतात. आत्ता बघा, आत्ताच अ, चित्रपटाचा जो छावाचा उल्लेख होतोय, तर हे अ, असे चित्रपट कुठेतरी अ, असं होतं की कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये जातात. मग त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, कॉन्ट्रोवर्सी काही काय असतं, कॉन्ट्रोवर्सीमध्ये जातात तेव्हा ठीक आहे, पण काही काही कॉन्ट्रोवर्सी हे मुद्दाम तयार केलेल्या पण असू शकतात.
हं.
आणि कॉन्ट्रोवर्सीमध्ये जाणं हा काय मोठा काय मोठी मोठी तीर मारल्याची गोष्ट नाहीये.
हं.
का कॉन्ट्रोवर्सीमध्ये का जायचं आपण, कशा करता?
हं.
हा, तुम्ही जर काय त्याचं पर्सनली काय त्याचं वाईट होत असेल किंवा जे जे काय आहे त्याच्यातून काही वेगळेच अर्थ निघत असेल तर ठीक आहे.
हं.
पण मला मी जनरली कुठल्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये पडत नाही कधी.
हं.
अमुक आहे तर तमुक मला नाही आवडत, मी बंद आहे.
ते तर आम्हाला अनुभव आहेच. कारण एवढ्या वर्षाचा आम्ही तुम्हाला लहानपणापासून बघत आलोय, तर अर्थातच.
हा, तर ते मला माझं ते तसं काही हे नसतं, तर मला कॉन्ट्रोवर्सी नाही कोणाबद्दल.
हं. हं, हं. निवेदिता ताईंसोबत तुम्हाला काम करायला नक्कीच आवडतं, त्याच्यात काही प्रश्नच नाही. त्या व्यतिरिक्त असे कोणत्या हिरोईन बरोबर किंवा अशा कोणत्या नटीबरोबर काम करायला जास्त आवडेल?
<chuckles>
<laughs>
तुम्ही काय माझ्या घरी जाणं बंद करताय का काय?
<laughs> मला वाटलंच होतं हा हेच उत्तर अपेक्षित होतं.
<chuckles> असं नाही, मी जर सांगितलं तर काय असं नाही, एवढंच करेल फक्त. ते नाही, मी मला काय खरं सांगू, मला सगळ्यांबरोबर आवडतं का मुळात म्हणजे हा तो असतो, निश्चित असतो.
<laughs> पण कम्फर्ट झोन असतो ना प्रत्येकाचा. हां.
काय असतं कम्फर्ट कम्फर्ट झोन हा असतो ना, हा तुम्ही काम करून तयार होतो.
बरोबर.
पहिल्यांदा तुम्ही सग सगळेजण हेच असतात ना, अंदाज जोपर्यंत येत नाही.
हं.
पण जेव्हा एकदा काम करायला सुरुवात केली तर मग कम्फर्ट झोन होतोच मग तो.
हं.
आणि मी ते मी सांगतो तुम्हाला कम्फर्ट झोन करून घेतो मी ना तयार.
बरोबर. ते तुम्ही सेटवर ते करतातच अर्थात आणि घरातही तसेच असाल.
नाही, तुमचा गैरसमज आहे.
मग? मग?
घरात मी शांत असतो, जास्ती बोलत नाही मी घरात.
शांतच. का? म्हणजे बोलायला चान्सच मिळत नाही.
कोणी हा कण ऐकतच नाही कोणी.
<laughs>
हेच आहे ऐकायचं ना तुम्हाला. <chuckles>
तसं नाही. अ, म्हणजे अशोक मामा हे घरी कसे असतात?
नाही, घरी शांत असतं खूप. तुम्हाला असं वाटलं अशोक मामा घरी येऊन नाचतोय, हॅ असं काही नाही.
<laughs> अश्विनी ये ना सारखं.
ते सिनेमात, ते सिनेमात त्यासाठी वेगळे हे आहे.
<laughs>
मी- हे एक काय एक वेगळी जागा आहे त्यासाठी, आणि त्यासाठी मला पैसे मिळतात.
हं. <chuckles> अर्थात.
<laughs>
अशोक मामा, अ, खरं तर आज एवढ्या वर्षांचा अनुभव तुमच्या गाठीशी आहे. आज अ, अनेकांना ह्या क्षेत्रामध्ये आपलं करिअर करायचं आहे. अनेक इन्फ्लुएन्सर्स तुम्हाला तुम्ही बघत असाल रोजच्या अ, म्हणजे एकूणच या इंस्टाग्राम, सोशल मीडियाच्या माध्यमातून. तुम्हाला असं वाटतं का कधीतरी ॲक्टिंग स्कूल आपण सुरू करावी?
नाही, ऍक्ट काय आहे मुळात ऍक्टिंग जी स्कूलमध्ये जाऊन येते याची मी विरोधी.
हम्म.
कुठली ऍक्टिंग शिकवून येत नाही, ती तुम्ही आत्मसात केली पाहिजे, तुम्हाला कळलं पाहिजे ते.
हम्म.
कारण काय वेगवेगळ्या तऱ्हा असतात ना, ते तुम्हाला सादर करता आल्या पाहिजे तुम्हाला.
हम्म.
मी त्यांना सांगितलं, मी आता स्कूल असतं त्याच्यामध्ये आता असं झालं की तुम्ही रागावता असं शिकवलं जातं, म्हणजे हा तुमचा रागवण्याचा पॉइंट आहे, हा असं असतं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण तुम्ही रागावता हे किती रागावता हे कोणी दाखवायचं?
हम्म.
ते आर्टिस्टने दाखवायला पाहिजे. आणि रागवण्याबद्दल सुद्धा वेगळे वेगळे आहेत ना प्रकार आहेत, ते आर्टिस्टला कळलं पाहिजे कसं करायचे.
बरोबर. हम्म. हम्म, हम्म.
शिकवण्याने होत नाही ते. चेहरा असा करा असं म्हटलं होतच नाही कोणाचं, मग काय उपयोग आहे त्याचा?
तर तसा होत नाही, होतच नाही. खरंय, खरंय.
शिकून येत नाही ऍक्टिंग.
हम्म.
ऍक्टिंग ही तुमच्या या स्वतःमध्ये असायला पाहिजे आणि स्वतःच्या स्वतः ती डेव्हलप करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
असं आहे ते.
मग अ, साधारणपणे हे डेव्हलप म्हणजे अ, जे करिअर करणार आहेत किंवा ज्यांना जे आत्ता ह्या इंडस्ट्रीमध्ये आहे, पण त्यांना थोडंफार कधीतरी अ, ह्या गोष्टींचं दडपण येतं की अरे आता काय करायचं, कशी ऍक्टिंग करायची, हा आपल्याला रोल दिलाय किंवा आपल्याला हा चान्स मिळतोय करायचा. मग अशा वेळेस नेमका अभ्यास कसा करायचा या सगळ्याचा?
अभ्यास म्हणजे तेच आहे ना, अभ्यास करायचा म्हणजे आता तुम्हाला एक रोल करायचा म्हणून सांगितलं, आता त्या रोलमध्ये काय काय येतं, त्याचा स्वभाव हे काय असेल, ती माणूस काय प्रवृत्ती असेल, कुठल्या जातीची असेल, हा सुद्धा येतो त्याच्यात.
हम्म. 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 बरोबर, बरोबर.
आणि ती काय करणार, कॉमेडीची स्टाईल आहे का बोलण्याची स्टाईल काय असेल, हे सगळ्या गोष्टीचा विचार करायला लागतो ना.
हम्म, हम्म. खरंय, खरंय.
आणि ते सादर करताना अशा पद्धतीने केलं तर एका पद्धतीने परत करत चालत नाहीये, तुम्ही ते दुसऱ्या पद्धतीनेही करू शकता.
हम्म. हम्म.
मग कुठल्या पद्धतीने करायचं हे तुम्हाला ठरवायला पाहिजे.
हम्म.
हा फरक आहे ना त्याच्यात
बरं, नाटक की सिनेमा की सिरियल?
सगळंच.
सगळंच.
कारण काय कुठेही शेवटी ऍक्टिंग करायचीच आहे ना, फक्त करायची दाखवण्याची तऱ्हा वेगळी आहे फक्त, म्हणजे किती दाखवायची.
हम्म. हम्म.
आता स्टेज बत्तीस फूट आहे लांब, त्यामुळे त्याला लाऊड ऍक्टिंग करावी लागते, हा हो असं.
हम्म. बरोबर, बरोबर.
पण स्टेज असेल, सिनेमा असेल तर इथे एवढ्या जवळ कॅमेरा आहे, तर तुम्ही किती तोंड हलवावं आणि किती हे करावं त्याला एक हे आहे, किती लाऊड करायचं त्याला एक म्हणजे हे लाईन आहे त्याची.
हम्म. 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 बरोबर, बरोबर.
हा, त्यामुळे त्यामुळे काय होतं सगळ्या ह्याच्यात करणं हे तसंच आहे.
प्रत्येकाचा पीच असतो. बरोबर. अगदी, अगदी. अर्थात आणि स- सगळंच करून बघायला हरकत नाहीये, आज आपण ह्या इंडस्ट्रीमध्ये आहोत तर. पण अ, अभिनय क्षेत्रात आज अशोक मामा नसते तर कोणत्या क्षेत्रात असते?
मला वाटत नाही कुठलं क्षेत्र असेल माझ्या.
<laughs>
पण मी मी इकडे येण्याआधी मी बँकेत होतो.
हा.
तर बँक काय कंटिन्यू केली असेल. म्हणजे मॅरेथॉन घेत आहे माझी एकदम.
<laughs> अशोक मामा आता मला खूप वर्षांनी खर तर सापडलेले आहेत, तर मी त्यांना प्रश्न विचारणार. <laughs> मॅरेथॉन नाहीये सर, म्हणजे बरेच प्रश्न मनात असतात. हे खरं तर प्रेक्षकांच्या मनातले पण प्रश्न आहेत, माझ्या मनातले प्रश्न आहेत. तर बँकर असतात थोडक्यात.
हो, बँकेत असतो मी. आणि काय,
अशोक मामा, खरं तर खूप प्रश्न आहेत मनामध्ये, पण काही आता वेळेचा <laughs> एक जर शूटिंग नसतं तेव्हा अशोक मामा काय करतात?
वेळेचा अवय घेऊन जात बाकीचे प्रश्न. काय नाही, घरी असतात,
वाचन करतात, टीव्ही बघ, आणि अजून काही वेगळं फिरायला वगैरे?
वाचन करतात, टीव्ही बघतात, बस. नाही नाही, फिरायला मला काय माहिती, मला स्क्रिप्ट वाटाय वाचायला आवडतं.
हा,
स्क्रिप्ट वाचायला पाहिजेत.
बरोबर.
मी काय काय कोण काय करतोय मी बघत असतो टीव्ही मध्ये, अभिनयाच्या दृष्टीने.
हम्म हम्म हम्म
म्हणजे काय होतं, एखादा गोष्ट अशी करून जातात काही लोक की आपल्याला त्याचा विचार करावा लागतो, अरे हे काहीतरी वेगळंच आहे, मग त्याचा अभ्यास केला पाहिजे आपण.
हम्म हम्म अगदी अगदी बरोबर. अ- अर्थातच ह्या सगळ्यातनं आपण शिकत असतो आणि अ, अजून डेव्हलप करत असतो.
ऑलवेज हे एक क्षेत्र म्हणजे सतत शिकण्याचंच आहे.
अगदी बरोबर बरोबर.
तुम्ही जेवढं कराल तेवढं कमी आहे.
अशोक मामा, जर तुम्हाला राजकारणात सांगितलं यावं असं तर ना- <laughs>
राजकारणाचं मला काही कळत नाही आणि राजकारणाच्या भागी जात नाही मी कधी. माझ्या याच्यामध्ये राजकारणात मी कधी भाग घेतलेला नाहीये आणि माझं जे क्षेत्र आहे त्याच्यात मी कधी राजकारण केलेलं नाहीये.
हम्म. नाही, ते तर आहेच. बरोबर. अर्थात खरं तर खूप गप्पा मारायच्या होत्या, पण वेळेचा अवधी आपल्याकडे आहे आणि अ, तुम्हालाही शूटिंग आहे, पण खूप छान वाटलं अशोक मामा.
अरे बाप,
आणि पुन्हा एकदा अ, तुम्हाला तुमचं खूप खूप अभिनंदन Padmashri बद्दल आणि अर्थातच महाराष्ट्र भूषण या पुरस्काराबद्दलही.
thank you, thank you, thank you, thank you,
आणि असेच अनेक पुरस्कार तुम्हाला मिळत राहो आणि तुमचा जो करिअर ग्राफ आहे तो अजून उंचावत जावो. आम्हालाही अनेक चित्रपटांमध्ये किंवा सिरियल्समध्ये तुम्हाला बघता यावं. नाटक तर सध्या सुरूच आहे. खरंच हे खूप छान क्षेत्र तुमचं आहे आणि तुम्ही खूप वेगळा असा ठसा या ठिकाणी उमटवलेला आहे. खूप खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. Thank you, धन्यवाद.
thank you, thank you. धन्यवाद, धन्यवाद.